आपण अ, नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांसाठी, तरुणांसाठी अ, विविध शासकीय व खाजगी क्षेत्रातील जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त रिक्त पदं असलेल्या कंपन्या बोलावून एक मोठा रोजगार मेळावा आयोजित करत आहोत. रोजगार आपल्या दा दारी या संकल्पनेतून ही अ, हा मेळावा आपण साजरा करत आहोत. शासकीय क्षेत्रातील computer operator, clerk, shorthand steno, civil engineer, hospital nurse, staff, ward boy, peon, driver, lab assistant, X-ray technician अशा पदांच्यासाठी ही भरती आहे. तसेच जवळजवळ पंचवीस खाजगी कंपन्या अशा मिळून चार हजार अ, नोकऱ्या अ, उपलब्ध आहेत. मी कल्याणमधील अ, सर्व तरुणांना जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना आवाहन करेन की आपण शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी साई हॉल, वायलेनगर येथे हा रोजगार आपल्या दारी हा मेळावा आयोजित केलेला आहे. आपण तिथे येऊन आपलं नशीब आजमावून आपल्या ज्या खाजगी कंपन्या आहेत आणि शासकीय क्षेत्रातील नोकऱ्या आहेत त्या ठिकाणी येऊन आपण आपलं अ, बायोडाटा सादर करून योग्य ती नोकरी आपल्या पदरात पाडून घ्यावी असं मी सर्वांना आवाहन करतो.